हे बघा, धनंजय मुंडे तर मंत्रिमंडळात येऊच शकत नाही, कारण ज्या पद्धतीनं घटना घडलेल्या आहेत त्याच्यात धनंजय मुंडे असतील नसतील मला माहिती नाही, परंतु त्यांच्या जवळचे सहकारी ज्या पद्धतीनं या सगळ्या घटनेमध्ये गुंतलेले त्या पद्धतीनं धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या किंवा सत्तेच्या पदामुळेच या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की धनंजय मुंडे मंत्रिमंडळात परतू शकले असते.
अवकाळी पावसाचा अवकाळी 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 पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात बसला.
सर, आलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आज
खास करून जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यां मराठवाड्याचा जो शेतकरी आहे तो जास्त बाधित झालेला आहे. असं असताना अद्यापही कुठली मदत जाहीर झाली नाही. आज मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, बैठक घेतात खरीप हंगामासंदर्भातली, याबाबत तरी मदत जाहीर करतील का असं वाटतंय?
हे बघ, खरीप हंगामाची बैठक वेगळी आहे, त्याच्यात मदत वगैरे येईल नाही येईल मला माहिती नाही. मी त्याच्यासाठीच आपले प्रेस कॉन्फरन्स घेतोय की पंचावन्न हजार हेक्टर जमीन बाधित झालेली आहे अवकाळी पावसाने आणि याच्यावर एक रुपया सुद्धा मदत सरकारने जाहीर केली नाही. फक्त मराठवाड्यातच नव्हे तर हे महाराष्ट्रात घडलेलं आहे. माझ्याकडे याचे डिटेल्स आहे महाराष्ट्रातले सगळे, त्याच्यामुळे एकट्या मराठवाड्यात असं घडलं असं म्हणायची गरज नाही आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर मग अमरावती, नाशिक, पुणे, संभाजीनगर, नागपूर, कोकण या सगळ्या पट्ट्यामध्ये या घटना घडलेल्या आहे. फक्त नागपूर विभागामध्ये, पुणे विभागामध्ये, नाशिक विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये या सगळ्या ठिकाणी हजारो हेक्टर जमिनीवर नुकसान झालेलं आहे. सरकार कुंभकर्णाची झो कुंभकर्णाचं सोंग करून झोपलेलं आहे. या शेतकऱ्यांना मदतीची त्वरित आवश्यकता आहे.
सर आलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आज खरं तर मंत्रालयात बैठक बोलवण्यात आली, मात्र या धरणाला उंचीला ज्यांनी विरोध केला त्या विरोधकांना या बैठकीला बोलवण्यात आलं नाही. सतेज पाटलांना देखील निमंत्रण नाही.
हे बघ, सरकार या सगळ्या याच्यात कुठंच कोणाला विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी करतं असं कुठंच होत नाहीये. खरं तर बऱ्याच वेळेस वेगवेगळे विरोधी पक्ष किंवा वेगवेगळे लोकप्रतिनिधी, वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या विषयावर आवाज उठवत असतात. नाही म्हटलं तरी थोडी बहुत सरकार दखल घेत असताना अशा लोकप्रतिनिधींचा, अशा संस्थांचा मला वाटतं या सगळ्या ठिकाणी भूमिका ऐकली पाहिजे. परंतु सरकार स्वतःचंच घोडं पुढं दामटायचं काम सातत्यानं करत आलेलं आहे.
वाढवण बंधाऱ्याबाबत पण आता जमीन अधिग्रहण करण्याचं काम जोरात सुरू झालेलं आहे. त्यानंतर शिवसेनेने नेहमीच स्थानिकांच्या बाजूने भूमिका मांडलेली आहे. मात्र आता राज्य सरकार किंवा केंद्र सरकार दोघांनीही मिळून जमीन अधिग्रहणाचं काम जोरात सुरू केलेलं आहे. विरोध वाढलेला आहे स्थानिक मच्छीमार.
स्थानिक लोकांचा विरोध आहे. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जबरदस्ती जमीन अधिग्रहण करण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणावर चालू आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी पुरंदरची अशी घटना घडलेली आहे. पुरंदरला विमानतळ असावं म्हणून, परंतु स्थानिक लोकांचा त्याला विरोध आहे. तसाच वाढवणचा विरोध आहे. आणि मला वाटतं सरकार शक्तिपीठाचा जो मार्ग आहे त्याला जनतेचा विरोध आहे, परंतु सरकार कोणत्या हेतूनं स्थानिक लोकांवर अन्याय करते मला याला समजायला पर्याय नाही. विकासाच्या नावाखाली मला असं वाटतं गुत्तेदारांचं साम्राज्य हे सरकार उभा करू पाहत आहे आणि त्याच्यातूनच ठिकठिकाणी वेगळ्या पद्धतीनं आता मी पर पुरंदरला गेलो होतो, स्थानिक शेतकऱ्यांच्या ऐवजी दुसरेच कोणतरी लड्डा, अग्रवाल, राठी तिथं शेतकरी नवीन आले, लोढा असे शेतकरी तिथं आलेले आहेत. याचाच अर्थ शेतकऱ्यांच्या जमिनी स्वस्तात खरेदी करायच्या, सरकारला भूसंपादन करायला लावायचं, आडेमाप पैसा सरकारकडून हडपायचा, अशा प्रकारचं एक सिंडिकेट या राज्यामध्ये चालू आहे.
सुरुवातीला संतोष देशमुख प्रकरणात आणि आता शिवराज लुटे प्रकरण, राजकीय आश्रय पाहायला मिळतोय का या ठिकाणी?
आहेच राजकीय आश्रयानंच या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, होतात. मग तो शिवराज लुटे असेल, दिवटे असेल, नाही तर तिकडचा तो खोक्या असेल कुठला तो काय, हे सगळे राजकीय आश्रयाने झालेल्या घटना आहेत.
नाही, दादांच्या पालकमंत्री पदानंतर परिस्थिती दुरुस्त होईल किंवा सुधारेल किंवा कायदा सुव्यवस्था परिस्थिती मेंटेन होईल असं वाटतं?
काहीही झालेलं नाही. दादा जाऊन तिथं काही करू शकलेले नाही बीडमध्ये.